महाराज की जय. सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
मध्ये विराट इंडस्ट्रीज आणि ॲग्रोमाल या नावाने आपलं शॉप आहे. केशर हॉटेल समोर आपलं शॉप आहे, पुसेगाव कोरेगाव हायवे लगतच. त्यामध्ये आपण सगळे ॲग्रो प्रोडक्ट्स, त्यामध्ये कडबाकुट्टी मशीन, मिल्किंग मशीन किंवा फूड मशिनरीला लागणारे सगळे जे आयटम्स प्रोडक्ट आहेत ते जे आपण विक्री करतोय. त्यामध्ये आता ह्या प्रदर्शनामध्ये आपण कडबाकुट्टीचे 3 मॉडेल आणलेले आहेत. त्यामध्ये एक छोटं मॉडेल आहे, 3 HP motor single phase घरच्या लाईटीवरती चालणारं मॉडेल आहे आपलं. त्यामध्ये तुम्ही तासाला 350 ते 400 किलोपर्यंत 350 ते 400 किलोपर्यंत तुम्ही कडबाकुट्टीचं कुट्टी करू शकता. त्यामध्ये त्यापेक्षा एक छोटं, त्याच्यापेक्षा एक वरचं मॉडेल आहे, ते तुम्ही 600 किलोपर्यंत कडबाकुट्टी करू शकता. 3 HPचं हे पण सिंगल फेजमध्ये चालणारं मॉडेल आहे. डबल ब्लेड, दात्र्याचे डबल ब्लेड येतात त्यामध्ये. महत्त्वाचं म्हणजे ह्या आपल्या सगळ्या मॉडेलवरती तुम्ही सगळ्या अनुदानास चालणारे मॉडेल आहेत. त्यामध्ये तुम्ही अनुदान वगैरे सगळं करू शकता. आणि महत्त्वाचे म्हणजे ती सगळी प्रोसिजर आपण स्वतः करून देतोय. आता हे जर सगळ्यात मोठं मॉडेल बघायला गेलं तर हे 3 HP single फेजमध्ये हॉन्स्टॉका या कंपनीचं मॉडेल आहे. या पूर्णपणे सातारा जिल्ह्याची डीलरशिप आपल्याकडे, या कंपनीची डीलरशिप आपल्याकडे आहे. त्यामध्ये पूर्णपणे गॅल्वनाइजचा खालचा पत्रा असल्यामुळे मशीन गांजायचं किंवा सडायचे कुठलाच विषय राहत नाही. त्यामध्ये एक टनापर्यंत तुम्ही प्रोडक्शन ह्यामध्ये काढू शकता. ह्या मशीनवर तुम्हाला एक 16 ते 18 हजारापर्यंत सबसिडी पण मंजूर होऊ शकते. असं त्यामध्ये हे लहान बघा, हाय स्पीड चाप कटर याला म्हणतात.
हे लहान कुठे आहेत त्या?
हे इम्पोर्टेड क्वालिटीमध्ये येतं किसान शक्ती या कंपनीचं. त्यामध्ये 3 HPची पूर्णपणे कॉपर वाइंडिंगची मोटर राहते. त्यामध्ये 2880 RPM मोटरचं स्पीड राहतं. त्यामध्ये हे बघ, 4 हाय क्वालिटीचे स्टेनलेस स्टीलचे ब्लेड राहतात त्यामध्ये. त्या साईड त्यांना दोन्ही साईडनं धार राहते. तुम्ही कसल्याही प्रकारचा ओला कचरा ओला चारा वाळका चारा दोन्ही कुटू शकता. फक्त ह्याचा विषय एकच राहतो की ह्यामध्ये तुम्ही फक्त लिमिटेड चारा घालू शकता, पण तुम्ही घास बारीक घालू शकता, पण प्रोडक्शन तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता.
घास बारक घास
1 ते 1.5 टनापर्यंत तुम्ही हे जी कॅपॅसिटी आहे तेवढं तुम्ही प्रोडक्शन घेऊ शकता. यामध्ये यातलं हे छोटं मॉडेल आहे, ह्याला जे मोठं आहे त्याला प्रो म्हणतात, किसान शक्ती प्रो मॉडेल, आणि हे छोटं आहे ते की चॅम्पियन मॉडेल.
यातले ही बारकं मॉडेल
आणि याच्यापेक्षा अजून एक छोटं मॉडेल येतं, ते लिटल मास्टर म्हणून एक मॉडेल येतं, ते ह्याच्यापेक्षा येतं. त्याला फक्त शॉर्ट आणि लॉंग आहे घेर नसतात. हे शॉर्ट आणि लॉंग म्हणजे जास्त मोठं कटिंग आणि छोटं कटिंग असे आहेत.
आणि ह्या मिल्किंग
हां, मिल्किंग मशीन आपला पूर्ण सेट आहे, ऑल कॉम्बो सेट. त्यामध्ये तुम्हाला 3 HPची मोटर येते, 350 LPMचा पंप येतं, त्यामध्ये 22 नंबरचा एक HTP येणार आणि 5.5 HPचं एक इंजिन येणार. तुम्ही 1 ते 8 जनावरांपर्यंत हे मशीन चालवू शकता. लाईट गेली तरी तुम्ही इंजिनवरती म्हणलं तरी धारा वगैरे काढू शकता.
हा, मग तेच की. केशर हॉटेल नाही का? आणि
त्यातलंच दुसरं एक छोटं मशीन आहे, अर्धा HP Godrej मोटरमध्ये मशीन येतं, त्याला पण तुम्ही 1 ते 6 जनावरांपर्यंत तुम्ही वापरू शकता. आणि हे जे वरचं बघताय ते मोनोब्लॉक पंपामध्ये येतं, ते पंप आणि मोटर एकालाच अटॅच केलेले आहे, ते तुम्ही 1 ते 4 जनावरांपर्यंत वापरू शकता त्यामध्ये. असं
याचबरोबर आपल्याकडे अजून जास्त काय प्रोडक्ट आहे ते
हे बघा, आपल्याकडं शेतामध्ये पेरणी करण्यासाठी एक माणूस चालवेल असं यंत्र आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्ही पेरणी करू शकताय, बाळभर करू शकताय, उसाला भर घालण्यासाठी, आल्याला भर घालण्यासाठी. त्यामध्ये ह्याच्याबरोबर तुम्हाला 5 असेंब्ली भेटतात, बाळभर करण्यासाठी, डबल साईडला भर लावण्यासाठी, कोळपणी करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी, असे 4 ते 5 असेंब्ली तुम्हाला यामध्ये भेटतात. यामध्ये 4 स्ट्रोकचं इंजिन राहते. 33 H 4 स्ट्रोकचं इंजिन असल्यामुळे तुम्ही जेवढे तुम्ही हाताने रेस द्याल तेवढं तुमचं मशीन स्पीडमध्ये चालू शकेल.
हे सिस्टम आहे, ह्याचा मेंटेनन्स वगैरे काय का
हा आहे. याचा मेंटेनन्स वगैरे फक्त इंजिनचाच राहणार आहे. त्यामध्ये इंजिनचा ऑइल वगैरे चेंज करणे आणि बाकी किरकोळच राहणार आहेत. आणि याचे सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल असतात. त्यामध्ये फोम मॅट पण आहेत आणि बाकीच्या रबर मॅट पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ह्यात आणि ह्यात फॉर्म मध्ये काय फरक आहे?
फोम मॅट हे आपण गाडीत किंवा जनावरांचे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी किंवा गाडीमध्ये वस्तू वगैरे ठेवण्यासाठी त्यामध्ये फोम मॅटचा यूज करू शकतो.
म्हणजे गुरांबरोबर ज्या वस्तू किंवा वाहतुकीसाठी
हां, वाहतुकीसाठी ते चांगलं यूज होतं. आणि हे जे आहेत जे काळ्या कलरचे मॅट आहेत, हे रेग्युलर मॅट आहेत.
ह्या रेग्युलर आपल्या
त्यामध्ये 3 प्रकार आहेत आपल्याकडं. समृद्धी कंपनीचं ओरिजिनल मॅट आपल्याकडे येतं, त्यानंतर फार्मर कंपनीचं एक रेग्युलरमधलं मॅट येतं आणि एक रेग्युलरमधले एक मॅट राहतं. असे 3 क्वालिटी आहेत. ह्या 2 मॅटला तुम्हाला 1 वर्षाची फुल रिप्लेसमेंट गॅरंटी राहते.
समृद्धी आणि
समृद्धी आणि फार्मर कंपनीच्या मॅटला तुम्हाला 1 वर्षाची फुल रिप्लेसमेंट गॅरंटी राहते. 1 वर्षाचा जर तुमचं मॅट खराब झालं तर तुम्हाला मॅटला मॅट आपण बदली करून देतो डायरेक्ट आपल्या शॉपवरून.
त्यामध्ये ह्या आपल्याकडे अर्थ ऑगर पण आहे. शेतामध्ये खड्डे वगैरे काढण्यासाठी मॅन्युअली तुम्ही म्हणजे मशीन न लावता तुम्ही त्या मशीनच्या साहाय्याने तुम्ही किती खड्डे ट्रॉली अर्थ ऑगर त्यामध्ये तुम्ही ट्रॉलीच्या साहाय्याने खड्डा काढू शकता. त्यामुळे तुम्हाला हाताने कोणत्याच प्रकारची ताकद लावायची गरज लागत नाही. बाकी आपल्या चक्की आहे, 1.5 HPची हा SS मधली चक्की आहे, ISO ISI क्वालिटीची चक्की आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या प्रकारचे डाळी, सगळ्या प्रकारचा भरडा आणि सगळ्या प्रकारची पिठं दळू शकता. येस. तासाला तुम्ही एकदा 8 ते 10 किलोपर्यंत याची कॅपॅसिटी आहे. 1.5 HPची मोटर राहते. मोटरला पूर्णपणे 1 वर्षाची फुल रिप्लेसमेंट गॅरंटी राहते आपल्याकडे. त्यामध्ये ही आपली बॉक्स चक्की आहे, लक्ष्मी कंपनीची बॉक्स चक्की आहे 1 HPची. त्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे पीठं, फुल्ली ऑटोमॅटिक चक्की आहे, सगळ्या प्रकारची पीठं, भरडा वगैरे तुम्ही करू शकता. याच्याबरोबर तुम्हाला 6 चाळणी भेटतात, 6 नंबर.
यात भरडा बी होऊ शकतो.
हा भरडा पण होऊ शकतो, फक्त यामध्ये डाळी तुम्ही करू शकत नाही, पण तुम्हाला भरडा आणि सगळ्या प्रकारची पीठं तुम्ही करू शकता. हा आपला चिली मसाला मशीन, म्हणजे तुम्ही मिरची कुटण्यासाठी जे आपण डंक वापरतो त्यालाच एक ऑप्शन म्हणून आपल्याकडे ग्राइंडर, मिरची ग्राइंडर म्हणून ऑप्शन आहे. हे तुम्ही एका तासाला ह्या मशीनवरती 3 HPचं सिंगल फेजचं मशीन आहे. पूर्णपणे मशीनला मोटरला 1 वर्षाची फुल रिप्लेसमेंट गॅरंटी राहते. यामध्ये पण तुम्ही एका तासाला तुम्ही 40 ते 45 किलोपर्यंत मिरची बारीक करू शकता. त्यामध्ये टोटल मसाला, मिरची, हळकुंड वगैरे, हळद पावडर वगैरे सगळं करू शकता त्यामध्ये तुम्ही.
मिरची म्हणजे मसाला टोटल
असं ओला मसाला पण यामध्ये चालतो. त्याला हुपर सिस्टम आहे, तुम्ही वरून पण टाकू शकता किंवा असं ओपन केलं अशा टाईपमध्ये त्याला 2 ब्लेड येतात, तुम्ही अशा टाईपमध्ये पण करू शकता. सिंगल फेजवरती चालणार पूर्णपणे. पूर्णपणे याला पॉवर पॉईंट स्टार्टर आपण बसवून दिला, त्यामुळे धोक्याचे काही विषय राहत नाही त्यामध्ये असं. आणि हे आपल्या रेग्युलर चक्क्या आहेत, जे आपण मोठ्या ज्या चक्क्या असतात दगडी जातेवरच्या त्या टाईपमधल्या आपल्याकडे चक्क्या आहेत. त्यामध्ये छोटे मॉडेल आहेत 10 इंच आणि 12 इंच. त्यामध्ये आपण त्याला 2 कुरुंदाची दगड टाकून देतो, गुलाबी कलर आकारामध्ये असतात गुलाबी कलरचे दगड, ते आपण तुम्हाला टाकून वगैरे देतो आणि घरी येऊन वगैरे करून देतो. ह्याला पण तुम्हाला 2 HPची पूर्णपणे कॉपर वाइंडिंगची मोटर राहते.
आणि ह्यात पूर्ण म्हणजे जसं हरभऱ्याचं डाळ वगैरे
हो, सगळं पूर्णपणे सगळं होऊ शकते ह्यामध्ये, सगळ्या प्रकारची पीठं. आता बऱ्याच लोकांची तक्रार येते की बॉक्स चक्कीवरती ज्वारीचं पीठ चांगलं येत नाही, पण ह्या चक्कीवरती तुम्ही 100% 1 नंबर क्वालिटीचं पीठ ज्वारीचं तुम्हाला येणार आहे त्यामध्ये.
त्याला सेफ्टीला पॅनल येतो.
हो, सेफ्टीला त्याला पट्ट्यासाठी पॅनल येतो, त्यामुळे कोणाचा हात वगैरे जाण्याची एक शक्यता झिरो होते पूर्णपणे. एक.
ऐसा ही एकदम लिक्विड. नंबर बोल, मैं अभी कर देता हूँ वो नंबर.
नमस्ते सर.
क्या है सर, ये अलग दिखता है?
सर जी, ये है ऑर्गेनिक जीवामृत खाद बनाने का बैग. जो किसान गाय रखता है और ऑर्गेनिक खेती करना चाहता है उसके लिए बहुत उपयोगी चीज़ है. आइए मैं आपको दिखाता हूँ. ये देखिए, पूरा बैग आता है. इसके अंदर इस तरह से बैरल जुड़ा हुआ होता है. उसमें किसान गाय का गोबर, गौमूत्र, खट्टी और एकदम पुरानी छाछ, गुड़, उबले हुए चावल, खरपतवार या वनस्पति की पत्तियां और पानी वगैरह डाल देता है. फिर यहाँ आइए, ये वाल ओपन करेगा तो सारी चीज़ें बैरल की है वो बैग के अंदर चली जाएगी. शुरू में पहली बार पूरी बैग भरने के बाद 30 दिन तक वेट करना पड़ेगा. उसके बाद देखो आपको दिख रहा है इस तरह से लिक्विड फॉर्म में आपको जीवामृत खाद बनती हुई निकल जाएगी. क्या तो सारी चीज़ें अंदर. पहली बार पूरा बैग भरने के बाद किसान को 30 दिन तक वेट करना पड़ता है. उसके बाद क्या होता है, आइए आप देख सकते हो इस तरह से प्रॉपर लिक्विड फॉर्म में ऑर्गेनिक खाद निकलती है, जिसको एक एकड़ में 15 दिन में एक बार 200 लीटर देना होता है, कोई भी फसल हो चाहे. अगर आपके पास ड्रिप होगी तो आप डायरेक्ट ड्रिप में भी ये चढ़ा सकते हो. देख सकते हो आप, पूरा लिक्विड फॉर्म में है. फिर आपको क्या करना होता है, 100 लीटर रोज निकाला वहाँ से, वापस यहाँ से 100 लीटर भर दिया, उसी तरह से. और मैं आपको बैग के बारे में थोड़ा बहुत बता दूँ, इस बैग में प्रॉपर नट बोल्ट लगे हुए हैं, आप देख सकते हो यहाँ पे, जो SS के है प्रॉपर, जिसकी वजह से कभी जंग नहीं लगेगा. और <clears throat> आप क्या होता है, 3-4 साल के बाद किसान इसको खुद खोल करके पूरा बैग साफ करके वापस नट बोल्ट जोड़ देगा तो बैग वापस नया हो जाएगा. इस बैग की गारंटी है 7 साल और इस बैग को 12 से 15 साल तक किसान आराम से यूज़ कर सकता है. तो ये है हमारा प्रोडक्ट और ये 10 बाय 5 का है. इससे बड़ा या मतलब 15 फीट लंबाई, 20 फीट लंबाई, किसान जिस तरह से जिसके पास जितनी की खेती है उस तरह से ले सकता है.
और ये कहाँ मिलेगा और कैसे हो एड्रेस थोड़ा?
ये देखो हमारे नंबर हर जगह पे लिखे हुए हैं, आप फ़ोन करके ही बुक करवा सकते हो. आपके नज़दीकी ट्रांसपोर्ट तक हम पहुंचा देंगे और फिट करने में बिल्कुल आसान है, सब कुछ फिट करा हुआ ही आएगा. किसान को सिर्फ यहाँ पे बैरल ही खुद का लगाना है, बाकी सारी चीज़ें ऐसे ही फिट करी हुई आएगी. और जो प्लम्बिंग मटेरियल आप देख रहे हो वो सारा फिनोलेक्स का आएगा. देखो ये इसमें भी है, देख सकते हो आप.
ये प्रॉपर SS के नट बोल्ट लगे हुए हैं. इसको आप 4-5 साल के बाद पूरा बैग खोल के साफ करके वापस लगा सकते हो, ताकि उस टाइम वापस बैग नया हो जाएगा. फिर इसमें से जो जीवामृत खाद बन के तैयार होके निकलेगी उसको आप डायरेक्ट ड्रिप में भी चढ़ा सकते हो, तो किसान को बहुत आसानी हो जाएगी. फिर रोज का अगर आप मान लो छोटे से छोटा यूनिट ले रहे हो, फिर भी डेली का प्रोडक्शन कैपेसिटी 100 लीटर निकलेगा, ठीक है. फिर इसका जो मटेरियल रहता है वो 1200 माइक्रोन का थिकनेस आता है, तो वो बहुत ही मतलब अच्छी क्वालिटी का होता है. और इसकी 7 साल की गारंटी है, प्रॉपर गारंटी रहती है इसकी. और जो प्लम्बिंग मटेरियल आएगा वो फिनोलेक्स का आएगा, तो उसके लिए भी कोई दिक्कत नहीं होगी. तो सबसे अच्छा प्रोडक्ट है. और हम मतलब जितना हो सके किसानों को हम जो जितना हो सके हम ट्राई कर रहे हैं कि किसान लोग हमसे जुड़े और जितना हो सके ऑर्गेनिक खेती करने की शुरू करें और गाय आधारित खेती करने की शुरुआत करें, ताकि केमिकल मुक्त खेती हो और हमारी जो ज़मीन है, जो हम उस ज़मीन को भी माता ही कहते हैं, तो वो पहले की तरह वापस पोषण युक्त हो जाए.
ओके. आता आपले इलेक्ट्रिकल बाईक बॅटरीवरची, तर आपण याविषयी रेणुका मोटोक्रॉप या कंपनीच्या बाईक आहेत, तर आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊ कशी बाईक आहे आणि या बाईकमध्ये काय काय फॅसिलिटी. यामध्ये आपण फक्त बघू शकतो नॉन रजिस्टर्ड व्हेकल आहे, प्राईस 65,000 आहे आणि हे जे 1,20,000 यामध्ये इथं आहे सगळी माहिती. 35 किमीपर्यंत प्रवास, 135 टॉप स्पीड, 85 लो मेंटेनन्स, खर्चात प्रचंड पेट्रोल, पॉवरफुल परफॉर्मन्स आणि आकर्षक डिझाईन. बघू शकतो आकर्षक डिझाईन, त्यामध्ये कलर आहेत 3.
ॲक्च्युली आमची ही कंपनी आहे सरफेस फिनिशिंग टेक्नॉलॉजी. ही आहे साताऱ्यामध्ये जुन्या MIDCमध्ये. आणि बेसिकली आम्ही ग्रॅव्हल सिलेंडर बनवतो आणि जसे काय आपले प्रोडक्ट असतात, पॅकेजिंग प्रोडक्ट कुठले पण, ते आम्ही सिलेंडर बनवून, डाय बनवून प्रिंटिंग करून देतो. या प्रकारे जसा हा पाऊच आहे, या प्रकारे वेगवेगळे कलरचे अशा प्रकारे हे डाय बनतात. हे एक डाय आहे, तो आहे समोर ठेवला तो कॉपर सिलेंडर आहे समोर ठेवला तो. कॉपर सिलेंडर झाल्यानंतर या प्रकारे सिलेंडर असा बनतो. हे बघू शकता तुम्ही, या प्रकारे आहे.
प्रोडक्ट आपण प्रिंट केले.
हो, हे प्रिंटिंग करून दिलं. आता हा प्रोडक्ट आहे. आता हा त्याच्यामध्ये आपण 4 वेगवेगळे कलर घेतलेत. असे 4 सिलेंडर आपल्याला लागतात. त्यावर जाऊन असा हा प्रोडक्ट तयार होतो. मग हा प्रिंटिंग आपण प्रिंटिंगसाठी दुसरं आपलं एक युनिट आहे पुण्यामध्ये, अंबिका म्हणून, तिथे आपण प्रिंटिंगला देतो सिलेंडर. हां.
आणि कुठल्या गोष्टीचं यामध्ये?
सर्व सर्व जेवढे पण प्रिंटिंगचे, पॅकेजिंगचे जेवढे पण असतात ना, तेवढे सगळे आपण डाय बनवून प्रिंटिंग करून देतो.
सर नमस्कार. आपली स्प्रेन प्लास्ट ड्रिप इरिगेशन म्हणून कोरेगावमध्ये ठिबकची कंपनी आहे आणि आपला खेतीगाडी युनिव्हर्स म्हणून ॲग्रीमॉल आहे. त्या ठिकाणी आपण शेतकरी बांधवांसाठी सगळ्या गोष्टी होलसेल रेटमध्ये देतोय शेतीसाठी लागणाऱ्या. हा जो मायक्रो स्प्रिंकलर आहे तो आपण 8500मध्ये 1 एकरचा मायक्रो स्प्रिंकलर देतोय. ठिबकचा बंडल आपल्यापाशी 30% डिस्काउंट देतोय ठिबकवर, त्याच्यावर आपण आणि 1 एकरची खरेदी केली तर एक बंडल मोफत देतोय. त्याच्या ठिबकसाठी लागणारे होलं पाडायला लागणारे ड्रिल मशीन आहे. हा का टूल किटचा सेट आहे तो सगळा आपण 1800 रुपयामध्ये शेतकऱ्या बांधवांना देतोय. झाडं कटिंगसाठी आहे हा आपण फक्त एक्झिबिशनमध्ये 1499साठी हा चेन सॉ देतोय. हा चेन सॉ आहे. दुसरं म्हणजे हा आपला सगळ्यात भारी चालणारा आहे तो ड्रिप क्लीनर. लोक ॲसिड सोडतात, पिकाला ॲसिडची गरज लागत नाही, ॲसिडनं पिकाच्या पांढऱ्या मुळ्यावर जातात. ते आपण देतो ऑर्गॅनिक बेसमध्ये देतो. टॉनिक आणि ड्रिप क्लिनिंग दोन्ही कामं हा प्रोडक्ट करतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं सीडर आहे बी टोकणीसाठी, मका वगैरे सगळ्या प्रकारची आपण टोकणी यंत्र करू शकतो. चार्जेबल तुमच्याकडं आमच्याकडे हे आहे पेट्रोलवरचा पंप आहे, चार्जेबल चेनसो आहे स्वस्तामध्ये 4500मध्ये आपण देतो. वेटला हलका येतो, ट्रॉलीवरचा आहे, खांद्यावरचा येतो. बॅटरी पंप आपण स्वस्तामध्ये देतो, इंजेक्टर स्वस्तामध्ये देतो. सगळ्या गोष्टी आपल्याविषयी होलसेल रेटमध्ये आहेत.
नमस्कार. 2017 पासून आम्ही मधुमक्षिका पालन करतोय. मधुमक्षिका पालन करून आम्ही मधुपुष्प हा ब्रँड आम्ही सुरुवात केली मधुपुष्प ब्रँडला. आमच्याकडे हे बघचाल तर आमच्याकडे तुळशीचा मध आहे, जांभळाचा मध आहे, रेग्युलर आहे, हा मधातला गुलकंद आहे. आता हे सगळे मध बघचाल तुम्हाला वाटतं की याच्यामध्ये आपण काय फ्लेवर टाकलेत, तर फ्लेवर नाही आहे. आम्ही असं मधुमक्षिका पालन करतो. हे मागे तुम्ही बघू शकता अशा पेट्या आहेत. तर अशा आपल्या पेट्या वेगवेगळ्या ठिकाणी असतात. जिथं तुळशी शेती असते तिथं पेट्या लावून त्या मुंजांमधून तो मधमाशीने पोलन कलेक्ट केलेला असतो आणि बाकीच्या फुलांमधून नेक्टर कलेक्ट करते. त्याच्यामुळं तो नॅचरल तुळशीची टेस्ट येते. जांभूळ म्हणजे जांभाच्या त्या फुलांमधून कलेक्ट केलेला असतो. आणि इथे तुम्ही बघू शकता हा रेग्युलर मध आहे मल्टीफ्लोरा, तर तो सगळ्या फुलांमधून घेतलेला आहे. प्रत्येक मधाचे इथे बघचाल तर वेगवेगळे फायदे आहेत. जांभूळ मध आहे तो शुगर पेशंटला चालतो. तुळशीचा सर्दी खोकला असेल, घसा पित्त पचनशक्तीसाठी चांगला आहे. आणि रेग्युलर आहे तो लहान मुलांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत घरामध्ये सगळेजण घेऊ शकतात. तो लहान मुलांना दुधामधून तुम्ही घेताय तर त्याच्या हाडांच्या बळकटीसाठी असेल किंवा घरातील वयोवृद्ध लोक आहेत त्यांना सांधेदुखीसाठी तो चांगला फायदेशीर ठरतो. आणि बाकी हा गुलकंद तुम्ही बघताय तर ह्याच्यामध्ये आपण साखरेऐवजी मध वापरलेला आहे आणि मधामध्ये तो केलेला आहे. तर मधामध्ये केल्यामुळे काय होतं की जो शुगर पेशंट आहे तो पण खाऊ शकतो हा मध. त्याने रक्तातील शुगर मेंटेन ठेवायचं काम करतो हा जांभूळ मध.